मंडळी भजनाला. आज भजनाचा कार्यक्रम आहे, दर शनिवारी भजन असतं. तर आम्ही चाललोय भजनाला आता. माझ्याबरोबर आहे अथर्व.
जय शिवराय मित्रांनो, मी आज आलेलो आहे माझ्या सासरवाडी मुरुड जंजिरा येथे.
आपल्याबरोबर
मित्रांनो, प्रत्येक गावची एक वेगवेगळी परंपरा असते. अशीच एक वडिलोपार्जित चालत आलेली परंपरा म्हणजे भजन नामस्मरण. मित्रांनो, या पाखाडीमध्ये दर शनिवारी एका घरात भजन केलं जातं. तसेच प्रत्येक सभासदाची त्या ठिकाणी हजेरीही लावली जाते. आणि मुख्य म्हणजे मित्रांनो, पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा म्हणजे भजन संपल्यावर एका भल्या मोठ्या ग्रंथाची 4 पानांचे पठण केले जाते. असा हा ग्रंथ म्हणजे नवनाथ भागवत ग्रंथ. आणि मित्रांनो, येथील मंडळीच्या सांगण्यावरून असे समजले जाते की हा ग्रंथ मित्रांनो कमीत कमी 3 वर्ष त्याचे पठण करून संपतो. आणि मित्रांनो, हा ग्रंथ संपल्याच्या नंतर त्या ग्रंथाचे येथील सर्व मंडळी सामूहिक पूजनही केले जाते. असाच हा आगळा वेगळा कार्यक्रम पाहण्यासाठी मी आज जात आहे. चला आपण
मंडळी जमली आहे. चला आपण आलो आहे ज्या घरामध्ये आज भजन आहे त्या घरी.
विजय नंदकुमार गुरव, नतू नारायण माने, रुपेश रमेश मांदडकर, प्रकाश पांडुरंग मांदडकर, प्रमोद सखाराम दिवेकर, सुरेश केशव बुरांडे, रघुनाथ जनार्दन पोकळ, मंगेश रघुनाथ पोकळ, अशोक जनार्दन पोकळ, सुजय सुधीर कदम, राकेश दामोदर सुर्वे, दिलीप हरिश्चंद्र पाटील, संतोष विष्णुवाणी, उत्केश शांताराम वाणी, राजेश रमेश भगत, श्री रामचंद्र देवगणे, विजय दशरथ गुरव, अभिजित सुरेश चव्हाण, विनायक रामकृष्ण नांदणकर.
लागली आस मजला ओढी अभंगाची, पांडुरंगाची.
ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरे. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. पुंडलिकासाठी आला विठेवरी, पुंडलिकासाठी आला विठेवरी. झाली चंद्रभागा, धन्य झाली चंद्रभागा. कृपा अभंग गाता त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. नामदेव संगे कीर्तनी रंगला, नामदेव संगे कीर्तनी रंगला, नामदेव संगे कीर्तनी रंगला.
किल्ला, दादा संगे मराठ किल्ला. संगे मराठ किल्ला, दादा संगे मराठ किल्ला. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
सीताकांत स्मरण जय जय राम. समास दुसरा, सगुण परीक्षा नाम. जय श्री राम. संसार हाची दुःखमूळ, लागती दुःखाचे इंगळ, मागा बोलिली तळमळ गर्भवासाची. गर्भवासी दुःख झाले ते बालक विसरले, पुढे वाढो लागले दिवसेंदिवस. बाळपणी त्वचा कोवळी, दुःख होताची तळमळी, वाचा नाही तये काळी, सुख दुःख सांगावया. देहास काही दुःख झाले अथवा शुद्धेने पिडले, तरी ते परम अक्रदले, परी अंतर नेनवे. माता कुरवाळीवरी, परी जे पीडा झाली अंतरी, ते मायेसी न कळे अभ्यंतरी, दुःख होये बालकासी. समर्थ म्हणतात की आपण करीत असलेला संसार हा मूलतः माणसासारखा मर्त्य आहे आणि मुख्य म्हणजे आपण गर्भवासापासून सोसत असलेल्या दुःखाचे मूळ आहे. मागल्या समासात गर्भवासामध्ये जीवाची तळमळ कशी होते ती सांगितली होती. जीवाने देह धारण केला की माणूस देहभावनेने जगू लागतो. ते देहभावनेने जगणे माणसाला दुःखाचे चटके देत राहते. गर्भवासात जे दुःख झाले ते जन्मक्षणापासून बालक पूर्णपणे विसरून जाते. दिवसा दिवसाने ते हळूहळू वाढायला लागते. बालक जेव्हा तान्हे असते तेव्हा त्याची त्वचा खूपच नाजूक असते. त्यामुळे जरा जरी त्रास झाला तरी ते दुःखाने तळमळू लागते. पुन्हा काय त्रास होतो हे त्याला सांगता येत नाही, कारण त्याच्यापाशी वाचा नाही. आपल्याला काही दुखते आहे किंवा भुकेने जीव व्याकुळ झाला आहे हे सांगता न आल्याने मूल मोठमोठ्याने रडू लागते. ते का रडते आहे ते आईला कळत नाही. आई बाळाला कुरवाळू लागते, त्याला कुशीत घेते, परंतु बाळ कुठल्या वेदनेने रडते आहे हे त्या मातेला अजिबात कळत नाही. बाळाच्या अंतःकरणातल्या नेमक्या वेदनेची नस मातेला पकडता येत नाही.
मागुते मागुते फुंदे रडे, माता बुजावी घेऊन कडे, व्यथा नेणती बापुडे, तळमळी जीवी. नाना व्याधीचे उमाळे, तेणे दुःखे आंदोळे, रडे पडे कापोळे, अग्निसंगे. शरीर रक्षिता नये, घडती नाना पाये, पोळी अधांतरी होये, अवयवहीन बालक. अथवा पाय चुकले, पूर्व पुण्य पुढे ढाकले, मातेस ओळखो लागले दिवसेंदिवस. क्षणभरी मातेस न देखे, तरी आक्रंदे रुदन करी दुःखे, ते समयी माते सारिखे आणिक कोणीच नाही. तो छोटासा जीव वाचा नसल्यामुळे बोलू शकत नाही, आपले दुःख सांगू शकत नाही. त्यामुळे ते मूल स्पंदून स्पंदून रडू लागते. त्याचे रडणे थांबतच नाही. त्याची माता बाळाला कडेवर घेऊन बाळाचे रडे थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न करते. त्याला हळूवार थोपटू लागते. बाळाला होत असलेला त्रास त्या असहाय्य मातेला कळत नाही. बाळ मात्र दुःखाने तळमळत राहते. त्याला व्याधींनी घेरलेले असते. त्यामुळे ते बाळ दुःख वेदनेने आक्रोश करीत राहते. खाली पडते, कधी अग्नीने पोळते. म्हणजे काय, तर अंगातला ज्वर एवढा वाढतो की ते शरीराचे जळणे अग्नीसारखे दाहक होते. आपल्या शरीराचे रक्षण बाळाला स्वतःला करता येत नाही. नाना प्रकारचे अपाय त्यामुळे बाळाला सोसावे लागतात. लहान बाळ खोड्या करताना पडते, त्यात त्याला अपाय होऊन एखादा अवयव दुखावला जातो. समर्थ म्हणतात की बाळाच्या पूर्वपुण्याने काही अपघात खोड्या करताना चुकले, ते मग त्याचे भाग्य. मोठे होऊ लागते आणि बाळाला आपल्या प्राणप्रिय आईची ओळख पटू लागते. मग मात्र ते बाळ एक क्षणभर सुद्धा आईविना राहत नाही. एक क्षण जरी आपल्या मातेला पाहिले नाही तरी ते आक्रंदू लागते, कारण त्या लहानग्या जीवाला आपल्या मातेसारखे जगात कोणीच दिसत नाही. आस करून वास पाहे, माते विण कदा न राहे, वियोग पळ मात्र न साये, स्मरण झालिया नंतरे. जरी ब्रह्मादिक देव आले, अथवा लक्ष्मीने अवलोकिले, तरी नवचे बुजाविले आपले माते वाचुनी. कुरूप अथवा कुलक्षण संकळाहुनी करंटेपण, तरी नाही तिस समान भूमंडळी कोणी. ऐसे ते केविलवाणे, माते विण दिसे उणे, रागे परते केले तिने, तरी आक्रांदोनी मिठी घाली. सुख पावे माते जवळी, दुरी करितांची तळमळी, अतिप्रीती तये काळी मातेवरी लागली.
समर्थ म्हणतात की हे जे मूल असते ते आपल्या आईची डोळ्यात प्राण आणून मोठ्या आशेने वाट पाहत असते. आपल्या लाडक्या आई वाचून कदापि दूर राहत नाही. आईच्या आठवणीतच ते नित्य वावरत असते आणि तिचे स्मरण झाल्यावर ते क्षणभर सुद्धा तिच्याशिवाय राहू शकत नाही. प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश जरी त्या बाळासमोर प्रकट झाले किंवा प्रत्यक्ष देवीने मोठ्या स्नेहात नजरेने बाळाकडे पाहिले तरी त्या बाळाची समजूत एका आई वाचून कोणालाच काढता येत नाही. बाळाची आई कितीही कुरूप असली, कुलक्षणांनी भरलेली असली, सर्वाहून करंट्या स्वभावाची असली तरी या विश्वात आपल्या आईपेक्षा बाळाला कोणीही श्रेष्ठ वाटत नाही. त्यामुळे आईविना फक्त तिचे लेकरूच केविलवाणे दिसते. रागाने जरी त्या मातेने बाळाला दूर ढकलून दिले तरी बाळ मोठ्याने रडत पुन्हा आई आपल्या आईलाच मिठी मारतं, कारण फक्त आईच्या सहवासातच त्याला खरे सुख मिळते. आईनं दूर लोटलं तरी ते बाळ तळमळू लागते. समर्थ म्हणून एकच महत्वाची गोष्ट सांगतात की बालपणात मूल फक्त आईवरच अतिशय प्रेम करते. आईशिवाय जगणे बाळाला अशक्यच आहे. हे महावीर.
पुंडलिका
दुःखे दुरणी लागले आई आई म्हणून, आई पाहता दिसेना, दीन रूप पाहे जना, आस लागली से मना, आई येईल म्हणून. माता म्हणून मुख पाहे तव ते आपली माता नव्हे, मग युवासले राहे दैन्यवाणे राम. माता वियोगे कष्टले तेणे मानसी दुःख झाले, देहही क्षीणत्व पावले अतिशय श्रीराम. अथवा माता ही वाचली मायले कुरा भेटी झाली, बाळदशा ते राहिली दिवसेंदिवस राम. आईविना एक क्षणभर सुद्धा जगू न शकणाऱ्या बाळाची आई दैव वशात मरण पावली. बाळ पोरके झाले. आई आई म्हणत बाळाने टाहो फोडला. अति दुःखाने ते अंथरुणाला लागले. आई तर कुठेच दिसेना, त्यामुळे ते दुःखी कष्टी होऊन सर्वांकडे पाहू लागले. कधीतरी आपली आई येईल आणि आपल्याला हृदयाशी घेईल ही एकच आस बाळाला लागते. ही आपली आई आहे म्हणून एखाद्या स्त्रीकडे बाळ टकमका पाहते, परंतु ही काही आपली प्राणप्रिय आई नाही म्हणून क्षणात हिमकुटी होते, केविलवाणे होते. मातेच्या चिरंतर वियोगामुळे बाळाला अतिशय दुःख होते. त्याचा देह खंगत जातो. अन्न पाणी त्याला गोड लागत नाही. बाळ अतिशय कृश होते, कारण त्याची प्राणप्रिय आई हेच त्याचे खरे औषध. समर्थ म्हणतात की दैववशात त्याची माता विलगत झाली नाही, ती वाचली तर मग माय लेकराची भेट होते आणि मग बाळ तिच्या सहवासात दिवसेंदिवस वाढू लागते. बाळ मोठे होऊ लागते. बाळपण झाले उणे, दिवसेंदिवस होये शहाणे, मग ते मायेचे अत्यंत पेखणे होते ते राहिले. पुढे लोभ लागला खेळाचा, कळप मेळविला पोरांचा, आल्या गेल्या ढायाचा, आनंद शोक वाहे. माय बापे शिकविती पोटे, तयांचे परम दुःख वाटे, चट लागली न सुटे, संगती लेकुरांची राम. लेकुरांमध्ये खेळता, नाठवे माता आणि पिता, तव तेथेही अवचिता दुःख पावला. पडिले दात फुटला डोळा, मोडले पाय झाला लुळा, गेला माज अवकळा ठाकुनी आली. मुलाचं बालपण संपतं. दिसामासानं बाळ वाढायला लागतं. त्या वाढीबरोबर ते शहाणं होऊ लागतं. त्या शहाण्या झालेल्या बाळाची आईची वाट पाहण्याची ओढ कमी होऊ लागते. ते बाळ तऱ्हेतऱ्हेच्या खेळात रमू लागते. खेळ खेळण्याचा छंद बाळाला लागतो. आपल्या भोवती समवयस्क मुलांचा घोळका जमवून बाळ खेळायला लागते. खेळात डाव जिंकला तर आनंदाने नाचू लागते आणि डाव हरला की त्याचा विलक्षण शोक प्रकट करायला लागते. बाळाला नुसतं खेळात दंग न होता शिकावं म्हणून आईबाप बाळाला काही शिकवायला जातात, तर शहाणं झालेल्या बाळाला शिकावं असं वाटत नाही. ते खेळण्यातच दंग व्हायला लागतं. आईबापांनी शिकवलेलं त्याला आवडत नाही. त्याचं दुःख बाळाला होतं. मुलांमध्ये खेळण्यात बाळ इतकं दंग होतं की आईबापांची आठवण सुद्धा त्याला होत नाही.
भोवतीच्या मुलांची इतकी चटक लागते की खेळता खेळता त्याच्यावर संकट ओढवतं. खेळता खेळता बाळ खाली पडतं, दात पडतात, डोळा फुटतो, पाय मोडतो, लुळा होतो. अंगातली मस्ती आपोआपच जिरते. शरीराला व्यंग प्राप्त होऊन त्याला अवकाळा येते. निघाल्या देवी आणि गोवर, उठले कपाळ, लागला ज्वर, पोट सुळी निरंतर, वायगोळा लागली भूते, झाली दडपणी, जळींच्या मेसको मायराणी, मुंजा जोटिंग करणी म्हैसोबाची. वेताळ कंकाळ लागला, ब्रह्मगिरो संचरला, नेनो चेडाव ओलांडिला, काही कळेना. एक म्हणती बीरदेव, एक म्हणती खंडेराव, एक म्हणती सकळ वाव, हा ब्राह्मण संबंध. एक म्हणती कोणे केले, अंगी दैवत घातले, एक म्हणती चुकले सटवाईचे. समर्थ म्हणतात की बाळ मोठं व्हायला लागलं की तऱ्हेतऱ्हेचे आजार होतात, देवी येतात, गोवर कांजणे येतात, डोके दुखायला लागते, तापाने अंग फणफणते, पोटशूळ उठतो, वायुगोळा येतो. तापाने फणफणून मूल तापात बडबडायला लागतं. तेव्हा लोक म्हणू लागतात की भूताने याला झपाटले आहे, पाण्यातल्या मेस्कोसारख्या शूद्र देवतेने पछाडलेले आहे. कोणी म्हणते पिंपळावरच्या मुंजाने झपाटलेले आहे, म्हैसोबाने झपाटलेले आहे. वेताळ, दुष्ट राक्षस, ब्रह्मसंबंध वगैरे दुष्ट शक्तींनी त्याच्या शरीरात प्रवेश केला आहे. कोणी म्हणतं बाळाने काळोखात मंतरलेले काहीतरी ओलांडले आहे. काही लोक म्हणतात की वीरदेव, कोणी खंडोबाचे नाव घेतो. काही म्हणतात की हे सर्व खोटे आहे, त्याला ब्रह्मसंबंधाने पिछाडलेले आहे. कोणी म्हणतात या देखण्या बाळावर कोण्या दुष्ट शक्तीने करणी केली आहे. कोणी म्हणते कुठले तरी दैवत त्याच्या अंगावर घातले आहे. काही म्हणतात की सटवाईचे देणे चुकलेले आहे. म्हणा पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, पार्वती पते, हर हर महादेव, सीताकांत स्मरण, जय जय राम.
जय देव जय देव.